हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे प्रक्षिताचा बड्डे आणि त्याचीच काही गडबड असणार आहे. त्याच्यात पुन्हा माझी तब्येत पण थोडी ठीक नाही, डोकंही दुखते. आता आजचा दिवस बिझी किती जाणार आहे माहिती नाही, भरपूर काम आहेत. तर आता मी यायले थांब. तर आता अगोदर सगळा हॉल वगैरे आवरून घेते पटकन, घरामध्ये जे गर्दा वगैरे पडलेला आहे डेकोरेशन वगैरे करते. नंतर मग मी रेडी होईल, प्रक्षिताला रेडी नाही, तिला अगोदर रेडी करते कारण की तिची अगोदर गडबड असते. आणि त्याच्या आधी ना आत्ता मला लिस्ट करायची आहे सामानाची, कारण की उद्या जायचं आहे आम्हाला पल्लवीच्या माहेरी, तिचा कार्यक्रम आहे चोळीचा. सो तिकडे घेऊन जाण्यासाठी काही गोष्टी आणायच्यात. आता मलाच जायचं होतं सोबत मामाच्या, मी म्हणलं होतं मामाला की आपण दोघे जाऊ म्हणून पटकन आणता येईल आणि बघून आणता येते मेन म्हणजे आपल्याला, पण वेळ नसल्यामुळे मामासोबतच आता मी तिची लिस्ट देणार आहे आणि तुम्हीच आणा म्हणून सांगणार आहे काय काय लागणार आहे त्या गोष्टी. तर चला आजचा व्हिडिओ असाच कंटिन्यू बघा. बर्थडेचा पूर्ण दिवसभराचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आम्ही <laughs> thank you म्हण ना, thank you म्हण की का. <laughs> तर प्रक्षिताच्या मैत्रिणीने तिचा दिवस इतका स्पेशल बनवला आहे बघा. त्यांनी सुद्धा तिला ना म्हणजे फुलं वगैरे टाकून स्वागत केलं, म्हणजे तिला विश केलं. सो छान वाटलं असेल तिला सुद्धा. कधीपासून तिची वाट बघत होत्या, ती शाळेतून आली की लगेच तिला आवाज दिला आणि मग ती गेली खाली, आता आली वाटतं. आणि माझं ना मी ब्लाऊज जी साडी आणली होती ना मी, की दोन्ही पण काम म्हणलं एका तीरमध्ये दोन निशाणी होतील. उद्या पण कार्यक्रमाला तीच साडी घालता येईल आणि आज पण बड्डेला मग तीच घालणार आहे मी. तर स्टिच करायला ब्लाऊज टाकलं होतं मी, ते आता येतील थोड्या वेळात, कारण की मी गेले होते तर माझं ना जे बेताचं ब्लाऊज आहे तेच राहिलं होतं द्यायचं, तर सकाळी पटकन जाऊन देऊन आले आणि आता संध्याकाळपर्यंत शिवून देते म्हणल्या मला. तर आता ते ब्लाऊज घेऊन येतील, त्याच्यानंतर मग मेकअप वगैरे करून रेडी होणार आहेत आम्ही दोघीजणी, है ना. चला
कुठं?
बड्डेसाठी
आता आहे.
आता नाही ग, पण आवरून सगळं काम वगैरे आवरून हे करून ते करून तुला जेवायचं नाही. आई तुला किती वेळचं बोललं, हे डोक्यात काय गेलं बघ वाट ना, हे फुलं फेकली होते ना, कसं वाटलं तुला?
मी माझं मी माझं फ्रॉक, तिनं फुलं फेकले होते.
कसं वाटलं का स्पेशल? छान वाटलं का नाही? छान आहेत का नाही मैत्रिणी तुझ्या?
मम्मा, तिनं ना मला बर्थडेसाठी ती गिफ्ट बी आणायली आहे, सॉफ्ट टॉय आणायली.
कोण?
कनिष्का.
तू का म्हणलीस का तिला?
तिनं फ्री, तिनं फ्री नाही हा, तिनं मला चॉकलेट दिलं.
अरे बापरे, आज तुला सकाळी स्कूलमध्ये पण मॅमनं दिलं बिस्किट, दुसऱ्या फ्रेंडनं चॉकलेट दिलं, पुन्हा घरी आल्यावर स्वागत झालं, मैत्रिणीनं तुझ्या विश केलं ना तुला फुलं टाकून.
किती छान स्पेशल डे झाला प्रक्षिताचा आज, है ना?
अम्मा, मी माझा नवीन फ्रॉक घालून करणार, रात्रीपर्यंत थांबणार.
हा, वा वा वा, एन्जॉय करणार ना मस्त?
8 वाजता माझा फ्रॉक घालून.
हो, तुझा फ्रॉक सगळ्यांना दाखवशील ना आता प्रक्षिता?
मम्मा, इकडे सतरंजी आता.
तर कुठला फ्रॉक तिने सिलेक्ट केला तुम्ही बघा.
मम्मा, आताच तू इकडं टाक सतरंजी.
आत्ता सतरंजी टाकू? आवडते ना, चल ना आवरत आपण. तर कुठल्याही गोष्टी स्वतःच्या हाताने करणं ह्याच्यामध्ये मला खूप जास्त समाधान वाटतं. जे मग डेकोरेशन असेल, केक असेल, ह्या सगळ्या गोष्टी मी होईल तिथपर्यंत घरीच करण्याचा प्रयत्न करते आणि त्याचं समाधानसुद्धा वेगळंच असतं. त्याच्यामुळे इथे डेकोरेशन सिम्पलच करायचं होतं. तसं तर मला ते एक रिंग टाईप असतात ना की बरेच जणं करतायत, ते पण मला खूप आवडतं. पण एखाद्या वेळेस मी जेव्हा मोठा बड्डे करेल ना प्रक्षिताचा किंवा प्रियांचा, त्यावेळेस मग बाहेरूनच ऑर्डर देऊन मग ते डेकोरेशन करता येईल. पण जोपर्यंत शक्य आहे, जास्त खर्च पण नको वाटतं, तोपर्यंत मग मी घरीच करत जाईल असंच. एकदा माझी इच्छा आहे की असा मोठा केक, डेकोरेशन मोठं, असं छान बड्डे सेलिब्रेट करायचा. मला स्वतः काहीच करायचं काम पडलं नाही पाहिजे, बॅकग्राऊंड वगैरे असं छान दिसलं पाहिजे. अशा टाईपमध्ये बड्डे मी एकदा तरी करणार आहे, प्रियान किंवा मग प्रक्षिताचा, किंवा मग पॉसिबल झालं तर दोघांचासुद्धा. तर माझ्या अवताराकडे थोडंसं स्किप करा, कारण की आज दिवसभर जसं की मला माझी तब्येत पण एक ठीक नव्हती. त्याच्यानंतर आता हे डेकोरेशन बघा, सिम्पलच केलं आहे, जास्त काही नाही अशा पद्धतीनं, कारण की जास्त बलून पण फुगा वाटत नव्हते आणि हॉल पण सगळा असा व्यवस्थित थोडासा आवरला आहे. तर आता आम्ही रेडी होतो. प्रक्षितानं तर रडून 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 ड्रेस घातला आहे, आणखी तिची हेअरस्टाईल हे करायची राहिली. तर मेकअप वगैरे ती आल्याच्यानंतर करल, बाहेर गेली ती खेळायला ड्रेस घालून. आता मी रेडी होते आणि तुम्हाला दाखवते की प्रक्षितानं कुठला ड्रेस घेतला आहे. रेडी व्हायला तर घेतलं मी आणि आता लक्षात आलं की माझं ब्लाऊज राहिलं आहे. तर ताईला आता जस्ट कॉल केला मी आणि आता यायला त्या खाली. तर अगोदर घेते ब्लाऊज आणि नंतर मग रेडी होते. तर आता आम्ही रेडी झालोत. प्रक्षिता इकडे बघ. तर हे बघा, हा आहे प्रक्षिताचा ड्रेस जो तिने चॉईस केलाय स्वतः. अगे तर हे लावायचं राहिले ना, ते फुल लावायचं राहिले ना, लावायचं नाही, लावते ना मग. पूर्ण बघा असं दिसेल.
असं बस वाटायला मला.
नंतर तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते काय झालं. हां, दाखवते तुम्हाला तिचं फायनल लुक कसं दिसते तर, आणि मी पण सांगा कशी दिसते तर. बलून तरी त्यांचे गळून पडायचं. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे ना, आता इथं ना आज जितके प्रक्षिताचे फ्रेंड असतील किंवा मग प्रियांचे फ्रेंड असतील, ह्याच्यातले अर्धे लेकरं तर ना गॅदरिंगला गेलेत. त्याच्यामुळे बऱ्याच जणांचे आता बरेच जण नाहीत, आता जेवढे आहेत तेवढे लेकरं येतील. बराच वेळ झाला आम्ही वाट बघतोय, कधी येतात काय माहीत. आता दाखवतो तुम्हाला, चला प्रक्षिताचं लुक कसं दिसते तर सांगा तुम्ही पण. तर बघा आमची बार्बी डॉल कशी दिसायली तर.
स्माईल. तर हा ड्रेस प्रक्षिताच्या चॉईसचा आहे, जो की प्रक्षिताला खूप जास्त आवडला आहे. लाजायली का? लाजायली का? इकडे बघ आता, टोचायला का सांग ना हे ड्रेस तुला टोचायला बाळा? नाही ना, व्यवस्थित बोला. इकडे बघ ना. हां, कशी दिसायली प्रक्षिता सांगा. तर हेअरस्टाईल हे काय तिने जास्त करू दिलं नाही, पण जेवढं केलं तेवढं छान आहे. इकडे बघ बाळा, तू तर नवरीसारखीच लाजायलीस.
मम्मा कधी येतात?
फ्लॉप झालेला
मम्मा सगळे आले नाही.
आलेला आहे. बरं येतात ना, येऊ दे ना मग, आपण तोपर्यंत हे करूच नाही.
बक्कळ राहिले.
कोण राहिलं आणखी? अरे कोण राहिलं प्रिया?
घरी बनला. ऐक ना, काय
कोण राहिलं?
प्रक्षू काढलं काऊन ते?
काकू राहिले तिकडचे अजून.
घाल.
ते ते मोठे घर आहे ना.
सांगितलंस तू?
हो सांगितलं.
ताट झाकून जाते ना आपण.
ऐक ना, 2 जूनला माझ्या मम्मीचा बर्थडे. हे सगळं फोडून टाकते त्याच्यात काय गोलू. ए रश्मींचा का तुपाचा 11 जूनला आहे. तुझा मी काय करू? माझा 11 जूनला आहे. पडलंय ना.
ए हस हस थोडं हस.
बाई I थोडं तर लावायचं की गंध ग.
केवढा लाव.
तोंडच खराब करून टाकले, काय फोटो नाही काढले, काहीच नाही बरं. ते पुन्हा असं आहे की लयच जास्त हे होते, ते निघत पण नाही लवकर.
नाही का आता सांगितलं हो बरं झालं होईल ते एकदम आई छोटा लावायला.
हमका थोड़ा मूड ऑफ हो चुका है.
उभा लावायचा म्हणून लागली, उभा लाव.
अरे
तिला कसं दिसेल उभा? केवढा लावलास?
थोडं हे करू दे ना याला.
काय करते हाताने
पुढे वातीला. हातानच का?
काय होत नसते.
अरे इच्छे बोल रहा था हिंदी बहुत अच्छी है सर. बेटा तेरे बहुत बहुत
थोडासा घाल पेढा. तितका खाऊन घे.
तू सगळं तुझा
तुला काय खास?
तिला सगळ्या सगळ्या खाल्ला काय की? थोडा बाई
कसा होता आणि कसा मोडू?
थोडा थोडा पेढा खायचा, तू आईने दिला की सगळ्याच खाऊन घेतला.
इंग्लिश बोल इंग्लिश स्कॉटिश मध्ये.
ही सुपारी कशाला असते?
सुपारी ओवाळायची, सोनं ओवाळायचं.
बर
एकदा सुपारी, एकदा सोनं.
नाही, 4 महिने झाले.
ओवाळ सोनं काय?
तसं उलट नाही, तसंच.
हा असं
असं दोनदा वाढतोस.
ए तिकडे.
ओवाळायचा.
मम्मा, हे बघ ना, चिरवायला मला चिडवलं झालं.
हे आता आलं माझ्या दादा.
ए तुला हिंदी येते? हिंदी बंद. हिंदी बंद ना.
ए, राहू दे, काढू नको.
छोटा छोटा.
भागवत सर माहिती आहे स्कूलमधले? भागवत डाके सर. ऐक ना, ते माने सर आहेत ना, ऐक ना ते. ऐक ना रे, ते रील्स.
केकची टेस्ट कशी झाली रे?
मस्त.
खाऊन बघितलं? छान आहे ना? बेकरी सारखा, बेकरी सारखा आहे का नाही?
कुक आहेत मामी, बोल. शेफ आहेत मामी, शेफ.
तर आमचा बड्डे हे आता सगळं आवरून झालंय. आता ना जेवण राहिलंय आईचं. नाश्ता केला होता पण तरी पण थोडंसं जेवायला वगैरे करावंच लागतं. तर थोडंसं हरभऱ्याची भाजी आणि भाकर केली होती शॉर्टकटमध्ये. तर इकडे पल्लवीच्या आजी आलेल्या आहेत, म्हणजे ह्यांच्या मोठ्या आत्या आहेत ह्या सगळ्यात. तर ह्या पण आल्यात सकाळी, यांच्यासोबत येणार आहेत त्या पण. तर सकाळची थोडीशी तयारी दाखवते, काय काय गोष्टी तिकडे नेणार आहेत आम्ही सोबत. तर थोडंच आहे ते दाखवते.
तर दुसऱ्या दिवशी सकाळीच ना बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे पल्लवीचा. सो त्यासाठीच ह्या सगळ्या काही गोष्टी घेतलेल्या आहेत ओटीला भरण्यासाठी आणि साडी वगैरे हे सगळं. काही ड्रायफ्रुट्स घेतलेत, काही फळं घेतलेत आणि काही शिदोरीमध्ये जिलेबी असेल, पेढा असेल आणि सोनपापडी अशा काही गोष्टी घेतल्यात जे की सकाळी घेऊन जायचं सोबत.
तर खूपच जास्त घाई गडबडीमध्ये बड्डे झाला बघा. आणि आजचा दिवसभराचा तुम्ही बघितलाच किती बिझी दिवस गेला. तर चालूच होतं काही ना काही, काही ना काही. तर चला असं काही करायचं म्हणल्यावर होतच असं थोडीशी बेजारी, आणि नंतर मग काय रिलॅक्स असतायच एकदा हे कार्यक्रम हे सगळे होऊन गेले की. तर बघितली छोटीशी तयारी केली आम्ही म्हणजे तिकडे जाण्याची पण, आणि बड्डे पण झाला. स्वीट म्हणजे शॉर्ट बट स्वीट असा झाला. आणि प्रक्षिताचं लुक नक्कीच सांगा कमेंटमध्ये, तिनं चॉईस केलेला ड्रेस तुम्हाला आवडला का? त्याच्यानंतर मग आता उद्या सकाळी लवकर उठायचे, म्हणजे लवकर सगळी आवरावर करून घरी आम्ही म्हणजे मी, सूरज म्हणजे माझे देर आणि सासरी मामा, लेकरं प्रियान prakshita, आई आणि त्यांच्या आत्या, मोठ्या आत्या म्हणजे पल्लवीच्या आजी, त्या एक येणार आहेत. सो एवढे जण सगळे जाणार आहेत आम्ही. ह्यांना काही सुट्टी भेटली नाही तर हे काही येणार नाहीत. मग जसं की तुम्हाला सांगितलं यांचा ॲन्युअल डे शाळेमध्ये प्रॅक्टिस चालू आहे, तर खूप बिझी आहेत ते, त्याच्यामुळे ते काही येणार नाहीत. आम्ही एवढे सगळे जण जाणार आहेत. सकाळी थोडंसं लवकर उठायचे, ती पण आवरावर करायची. आज पण उशीर झाला सगळं करून हे करायला, सगळं आवरायला. काही घरी असलं की छोटा मोठा कार्यक्रम म्हणजे छोटा जरी बड्डे करायचा ना म्हणलं ना खूप जास्त गरजा म्हणजे पडतेच बघा, किती नाही म्हणलं तरी. आणि नाही नाही म्हणलं तरी बरेच लेकरं आले होते, त्याच्यातले बरेच जण नाही आले. स्कूलमध्ये ॲन्युअल डे होता त्याच्यामुळे ते तिकडे गेले, हे डान्स होता त्यांचा त्याच्यामुळे. तर चला छान झाला बड्डे, मला तरी आवडला. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.